अं, काय होतं की सुरुवातीला जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतात ते पहिल्यांदा अशा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात की त्यांचे फॉलोअर्स वाढतील आणि थ्रेशोल्ड लिमिट नंतर म्हणजे चार हजार पाच हजार फॉलोअर्स झाले की त्यांना ती भावना यायला लागते की आपण एका लिडरशिप रोलमध्ये गेलेलो आहे. आणि मग एक विशिष्ट समाज ते ग्रँटेड घेतात की पाच हजार माझे फॉलोअर्स आहेत, हे मला मी म्हणत तसं ते ऐकतात, हे लाईक्स मला मिळत जात आहेत. आणि मग ते मग कायदा, नीतिमत्ता याचा विचार न करता ते पोस्ट करत जातात. जेव्हा दुर्लक्ष होतं समाजाचं चुकीच्या गोष्टींकडे, पोलिसांचं, तेव्हा ही लोक निर्ढावतात आणि मग हे आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर करून चुकीच्या किंवा कायदाबाह्य गोष्टींना पोस्ट करायला सुरुवात करतात. आणि ते basically test policing, they test patience of the society. जेव्हा त्यांना कळतं की आपल्याला काही होत नाहीये, एक इम्युनिटी आलेली आहे, कोणाचं लक्ष नाहीये, तेव्हा मग कुठेतरी न कळत हळूहळू ते चुकीच्या गोष्टी शेअर करायला चालू करतात. आणि मग त्याचे फॉलोअर्स देखील त्याला लाईक करतात, त्याला कमेंट करतात आणि त्याच्यावर जर योग्य वेळी कारवाई झाली नाही तर मग गुन्हे घडण्याचं प्रमाण जे आहे वाढत जातं.